हाय फ्रेंड्स, तर स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि आता आम्ही चाललोय महादेवाच्या मंदिरात महादेवाचं दर्शन घेण्यासाठी. चल. तर इकडे ना नुकतीच शिवची आंघोळ झालेली होती आणि त्याला आहे ना पारशाच कपडे घालायचे होते, त्याच्यामुळे एवढा रडगाणं चालू होतं. आणि आता इथे आम्ही मंदिरात पोहोचलोय.
त्याच्यामध्ये चल चल पुढं, असं पुढं पुढं चल चल पुढं पुढं.
जा इथून जा. किती भारी सिस्टीम आहे. या मंदिरामध्ये ना मी कायम येत असते आणि बरेचदा तुम्हाला याच्या आधी पण व्हिडिओमध्ये मी सांगितलं होतं, या महादेवाच्या मंदिरात मी येत असते आणि मला इथं आलं ना खूप छान फील होतं. एकदम असं निगेटिव्ह विचार वगैरे मनात येत असले ना ते सगळे असे जे नाहीसे होतात, इथे येऊन एकदम पॉझिटिव्ह फील होतं. त्यामुळे मी कायम येत असते आणि महादेवाची सेवा केल्याने म्हणजे खूप छान वाटतं, त्याच्यामुळे मी करत असते. आणि शिवला पण मी सवय लावली आहे, तो पण म्हणजे करतच असतो माझ्याबरोबर.
ओम नमः शिवाय. ओम नमः शिवाय. ओम नमः शिवाय. देव बाप्पा बुद्धी दे.
देव बाप्पा बुद्धी दे.
चांगली बुद्धी दे.
चांगली बुद्धी दे.
शहाण्यासारखं वागू दे.
चांगलं साथ वागू दे.
वैताग नाही देणार मी.
वैताग नाही देणार मी.
अभ्यास करीन.
अभ्यास करीन.
बाप्पा
तर मंदिराच्या बाहेर पण एक महादेवाची पिंड आहे आणि तिथे पण मिस्टर पूजा करतात ते. तर कधी कधी आम्ही जर इथे आलो आणि मंदिर बंद असलं ना तर बाहेरच पिंडीची पूजा करतो आणि ओपन असला तर मग आतमध्ये जातो. पण हे मंदिर खरंच खूप छान आहे, इथे आलं ना खूप छान वाटतं.
पप्पाच्या पाया पडते ते.
जर तुम्ही इथं आसपास राहत असाल तर तुम्ही पण एकदा जाऊन बघा. हाय फ्रेंड्स, तर आता उन्हाळा चालू आहे आणि आपल्या स्किनची काळजी घेणं खूप गरजेचं आहे, कारण की उन्हामुळे आपली स्किन खूप खराब होत असते, डॅमेज होत असते आणि त्याचबरोबर आपल्या स्किनवरती एकदम काळापणा येत असतो उन्हामुळे. तर माझ्याकडे एक सोल्युशन आहे. तर माझ्याकडे आहे ममाअर्थचं Vitamin C daily glow sunscreen with vitamin C and turmeric आणि यामध्ये pH balance आहे, मेड सेफ आहे, डर्मॅटॉलॉजिकल टेस्टेड आहे आणि ऑल टाईप स्किनला सूट होतं. आणि ही जी क्रीम आहे ती आपल्यांना सूर्याच्या प्रकाशापासून प्रोटेक्शन करते आणि आपल्या स्किनला ग्लो करण्याचं काम करते. तर यामध्ये व्हिटॅमिन सी आहे, तर व्हिटॅमिन सी आपल्या स्किनला ब्राईट करण्याचं काम करते आणि टर्मरिक आपल्याला नॅचरल ग्लो देण्याचं काम करते. ही जी क्रीम आहे ती अजिबात नॉन स्टिकी फॉर्म्युला आहे आणि यामध्ये UVA and B protection, paraben and silicone free आहे.
तर आउटर पॅकिंग तुम्ही बघितली असेल, पूर्ण येलो कलरची आणि ऑरेंज आहे. तर ही जी क्रीम आहे ती अजिबात नॉनस्टिकी आहे, एकदम क्रीमी टाईप आहे आणि असं आपण फेसला अप्लाय केल्यावर अजिबात चिपचिप असं वाटत नाही, एकदम छान वाटते लावल्यावरती. तर ही क्रीम अप्लाय कशी करायची, तर हे तुम्ही उन्हात जाण्याच्या अगोदर लावू शकता किंवा घरी असलं तरी लावू शकतात. थोड्याशा अमाऊंटवरती आपल्या हातावरती घ्यायचा आणि चेहऱ्यावर अप्लाय करायचा, हाताच्या साहाय्याने व्यवस्थित क्लीन करायचा. तर तुम्हाला हे जे प्रॉडक्ट पाहिजे असेल तर तुम्ही Amazon, Nykaa, Purplle, Flipkart या वेबसाईटवरून घेऊ शकता. त्याचबरोबर तुम्ही जवळच्या दुकानामध्ये पण घेऊ शकतात आणि तुम्हाला हे प्रॉडक्ट ममाअर्थच्या ॲप्सवरती आणि वेबसाईटवरती पण मिळून जाईल. जर तुम्हाला हे प्रॉडक्ट पाहिजे असेल तर तुम्ही माझा कोड यूज करू शकता PRIYANKA2025 आणि तुम्हाला 20% डिस्काउंट पण भेटेल. आणि ममाअर्थचा एक पॉझिटिव्ह पॉईंट असा पण आहे की ते जेवढे प्लॅस्टिक यूज करतात तेवढे रिसायकल पण करतात. आणि ममाअर्थ हे इंडियन ब्रँड आहे, यामध्ये कोणते केमिकल नाही, केमिकल फ्री प्रॉडक्ट असतात. तर तुम्ही हे प्रॉडक्ट यूज करू शकतात कारण की हे खूप सेफ प्रॉडक्ट आहे. आणि या सगळ्या प्रॉडक्टची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देतच असते. तर सनस्क्रीनची पण मी लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे, तर तुम्ही चेक करू शकता. हळूच शिवडू हे इथं पाया पडतो, याच्यावर पाय दिला. बाप्पा कर इथं, बाप्पा कर, माफ कर म्हणा, माफ कर. पाणी आणताय का परत टाकायला याच्यात? तर ना इथे महादेवाच्या पिंडीवरचे जे गलंतिका म्हणतात त्यातलं पाणी संपलं होतं. तर ना मिस्टर त्यात पाणी भरून ठेवत आहे आणि ते असं पाणी संपलेलं नाही पाहिजे, ते कंटिन्यू भरलेलं पाहिजे आणि त्यातून थेंब थेंब महादेवाच्या पिंडीवर पडलं पाहिजे पाणी. त्याच्या मागं पण एक मोठी स्टोरी पण आहे आणि हे त्याच्यामुळं मिस्टर ना ते भरून ठेवत आहे आणि शिव मागं मागंच करतोय पप्पाच्या. तर हे जे गलंतिका असते ते ना उन्हाळ्यामध्येच शक्यतो बांधली जाते आणि त्यातलं पाणी महादेवावर पडलं पाहिजे, कारण की त्यामागचं कारण म्हणजे समुद्रमंथनच्या टायमाला जे कडू विष बाहेर पडलं होतं ते महादेवाने घेतलं होतं आणि त्यामुळे जो त्रास महादेवाला ह्या दिवसामध्ये होतो उन्हाळ्यामध्ये, म्हणून हे गलंतिका बांधली जाते उन्हाळ्यामध्ये. पण आता आमचं दर्शन घेऊन झालंय आणि आता मी थोड्या वेळ बसलोय. आणि या मंदिराचा मी खूप वेळेस व्हिडिओ टाकलेला आहे, जेव्हा जेव्हा दर्शन करण्यासाठी तेव्हा तेव्हा टाकते. आणि या मंदिरात आल्यावर खूप खूप छान वाटतं, खूप भारी फील होतं. शिवच्या पप्पांचं, शिवचं पण झालंय दर्शन. शिव देव बाप्पा केला, काय मागितलं तू देव बाप्पाकडं?
काय म्हणला देव बाप्पाला तू? जे बाप्पाचं मंदिर कसं आहे?
हा. छान आहे.
थांबायचं इथं?
हम्म.
काय रे?
हा दोघं यायला.
तसं नाही म्हणू, त्या त्या मावशी आहे ना, त्यांचा बुबू येतो.
हा.
त्यांच्या माग मागच चालतोय तो.
हा का?
त्या इथं मध्ये आल्या ना, मग तो बी आला मध्ये.
तो का?
हा.
चावतो.
मग चावतो ना तो. त्यांना विचार बरं, तुमचा बुबू चावतो का?
चावतो का तुमचं बुबू? रे कसं दिलं ते?
ऐकतच नाही ना तो.
हा.
तुला हळू म्हणला ना, म्हणून ऐकलं नाही त्यांनी. बाय कर त्याला.
बाय.
पप्पा लगेच गेले चिंच आणायला.
चावलं काय आहे?
पप्पांनी दिलेत मला, माझ्यासाठी दिलेत ते इकडं.
नाही खायचं मला पप्पा, नाही खायचे मला.
पप्पाला, पप्पा चालले. I I I I I, cart आहे. येऊ दे मम्मीला, येऊ दे का मला. ते हा त्याच जागी दुसऱ्यांदा पडले आता ही गाडी.
पडलं
हा देवच घुसतो त्याच्या अंगात.
का?
पप्पाला नुसतं लाडक्यासारखं करतं. काय झालं का पप्पाच्या कुशीत जाऊन बसायचं आणि लाडक्यासारखं करायचं. मम्मीने कुठं फटका दिला रे शिव सकाळी?
नको आता आठवण काढून दे तुलाच लय.
त्याला काय लागतंय ते विचारा ना, त्याच्यामुळे करतोय तसा. काय पाहिजे रे?
काय पाहिजे?
मला
हं? हं?
हा,
काय?
मला पाणी.
पाणी.
गार्डन मध्ये, गार्डन मध्ये
हा.
संध्याकाळी जाऊ मग. मग
तुझं जेसीबी तो घ्यायचं, तिथं दुकान आहे पण.
हं. तिथं नाही JCB truck भेटत.
मी तर तिथं दुकान चालूच आहे तसं.
घरात आहे ना JCB आहे ना घरामध्ये तुझ्याकडं?
छान.
तीन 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 JCB.
आहे ना तीन JCB तुझ्याकडं, बरोबर? मग असे काय JCBची तुला रांग लावायची का? हं? तीन JCB आहे ना. ट्रक किती तुझ्याकडं? एक मोठी ट्रक, त्यानंतर एक छोटी ट्रक.
तिथं तुटली.
हं? आहे आहे, चांगली मस्त तुटून गेली. तोच तोडली तो. आम्ही तोडायला आलतो का?
नाही, ते तसं तसंच तुटली.
कस काय तर एवढं निबर ती लाकडाची ट्रक कस काय तुटली तुझ्याकडून?
मी असं जात होतं.
असं का? असं कॉटवरून कुणी आदळली खाली आणि त्याला एवढं एवढी चिर गेली आणि काय नाही होत.
नाही.
यायचं.
कुठं यायचं आहे?
जायचं.
कुठं जायचं आहे?
जायचं ते.
कमी झालं रे पाऊस येणार.
खोकं रिकामं झालं का मग सांगायचं मला, पप्पा खोकं रिकामं झालं, मग परत आपण गाडी आणू.
म्हणजे त्याला दे सारं खेळणं फेकून, तो म्हणून झाला की खोकर का मग.
जोपर्यंत खोकं भरेल ना तोपर्यंत मागायचंच नाही माझ्याकडं. हम्म?
हे खूप खूप छान मंदिर आहे. तिथं आल्यावर खूप फ्रेश वाटतं.
बघायचं.
हां, दाखव.
बघा.
काय दुखतंय मम्माचं?
मग याच वाकलं होतं, याच तुटलं होतं.
वाकलं झालंय का? तुटलंय का?
या हा
काय तुटलं?
इथं हात, हात.
मान आहे ती.
इमान हात.
काल ना मी हॉस्पिटलमध्ये गेले होते, तर माझं आहे ना शोल्डरमध्ये पेन व्हायचा आणि नेक पेन पण व्हायचा आणि तोच पेन माझ्या हाताला पण व्हायचा असा. तर मग काल डॉक्टरकडे गेलो होतो, तर डॉक्टरने सांगितलं की cervical pain आहे तो, त्याच्यामुळं दुखते ते. आणि याचं कारण म्हणजे बऱ्याचशा महिलांना हा त्रास होतो, मानेमध्ये त्रास होतो, शोल्डरमध्ये त्रास होतो आणि तोच त्रास हातामध्ये पण होतो आणि मुंग्या वगैरे ना असं पण होतं. तर डॉक्टरने त्याचं कारण मला सांगितलं की तुम्ही जेव्हा ब्रेस्ट फिडिंग करत असाल ना, तर बाळ जास्त फिडिंग करतो त्यावेळेस ना आपल्या शरीरातलं जे कॅल्शियम असतं ना ते बाळाला दुधातून जात असतं. त्यामुळे ना आपले हाडं आहे ना ते ठिसूळ होत असतात. म्हणजे प्रत्येक आईला हे प्रॉब्लेम असतोच, हाडं ठिसूळ होऊन जातात जे जास्त ब्रेस्ट फिडिंग देत असतात बाळांना. तर माझं शिवांश ना कमीत कमी 2 वर्षाचा होस तर त्याने ब्रेस्ट फिडिंग केलं, त्याच्यामुळं मग मला जास्तच त्रास होतो. आणि हाच जो खांदा आहे ना त्याच खांद्यावर मी जास्त झोपून त्याला दूध पाजायचे, त्याच्यामुळं मग अजूनच हा खांदा माझा अजूनच त्याच्यामुळं पण दुखतो आणि कॅल्शियम वगैरे पण शरीरातलं कमी झालं आहे. तर डॉक्टरने तर काल ना आम्ही एक्सरे पण काढले, तर त्या एक्सरेमध्ये डॉक्टरने समजून सांगितलं की आपल्या हाडांचा जो आकार असतो तो कसा पाहिजे आणि कसा झाला आहे. तर जो हाडांचा आकार होता ना तो असं चौकोनी आणि प्लेन पाहिजे, तर तो थोडासा वाकडा तिकडा झाला आहे. आणि जे दोन हाडांच्या मधला जो गॅप असतो ना तर तिथे ना नस दबली गेली आहे, त्याच्यामुळे मग मला तो जास्त पेन होऊ राहिला. म्हणजे हा ना मला असं खालीवर करता येत नाही, जास्त करून खूप दुखतो आणि जड वस्तू उचलले की मग जास्तच दुखतो. तर मग काल डॉक्टरकडे जाऊन आलो.
डॉक्टरने औषध वगैरे लिहून दिलेत आणि सांगितलं आहे की जास्त जड वस्तू वगैरे उचलायच्या नाही आणि असेच योगा वगैरे करायचे सकाळी. त्याला दुसरं काहीच पर्याय नाही, <laughs> हेच करावं लागेल आपल्याला. ज्यांना पण असा त्रास असेल ना ज्यांना पण असा त्रास होत असेल ना त्यांनी पटकन डॉक्टरकडे जाऊन या, एवढंच मला सांगायचं आहे ह्या व्हिडिओच्या हेतूतून. कारण की डॉक्टर म्हणजे हा त्रास ना दिवसेंदिवस खूप खूप वाढत जातो. तर हा त्रास मला 3 वर्षांपासून म्हणजे शिवांश छोटा होता ना, तर शिवांश 8-9 महिन्यांचा असेल तो, तेव्हापासून मला हा त्रास चालू झालेला होता. पण तेव्हा मी इग्नोर केलं, इग्नोर केलं. त्याच्यानंतर पण बराच वेळ झाला, पण ते काय व्हायचं, दुखला की थोडे 8-1 दिवस दुखायचं आणि बरं होऊन जायचं. मग मी कसं इग्नोर करून टाकायचे. यावेळेस पण तसंच झालं, पण मिस्टरांनी यावेळेस माझं काहीच ऐकलं नाही, मला बळजबरीने डॉक्टरकडे नेलं, चेकअप वगैरे केला आणि एक्सरे वगैरे काढले. त्याच्यात मग डॉक्टरने सांगितलं तर, आणि डॉक्टर हे पण सांगत होते की अजून तुम्ही 5 वर्षांनी आले असते ना, सर्जरी करायची वेळ आली असते. आता तुमचं म्हणजे जास्त काही हे झालेलं नाही, म्हणजे आता बऱ्यापैकी कमी आहे, पण जर जास्त झालं असतं ना मग तुम्हाला सर्जरी करायची वेळ आली असती. तर जी नस आहे ती जी नस असते ना ती दबली गेली आहे इथले मानेचे तिथले हाडांचे तिथले, त्याच्यामुळे जास्त त्रास होतोय. cervical pain म्हणून असं सर्च करा तुम्ही यूट्यूबला, तर तुम्हाला माहिती मिळून जाईल. आणि हा पेन जर जास्त वाढत वाढत चालला ना तर त्या पेशंटला चक्कर वगैरे यायचा समस्या वाढते आणि डोकं पण दुखतं असे बरंच. आणि आपल्या शरीरातले कॅल्शियम वगैरे घटक कमी झालेले असतात, त्याच्यामुळे आपल्याला आळस वगैरे येतो. आपण प्रॉपर जेवण करत नाही तरी पण आपलं वजन वाढतं. तर हेच माझ्याबरोबर होतं आहे, म्हणजे प्रॉपर व्यवस्थित जेवण पण नसतं माझं, तरी माझं वेट ना वाढत वाढत चाललं आहे आणि कमी होतच नाही का त्याला काय किती पण काही पर्याय केला ना तर कमी झालंच नाही माझं वेट. तर तुम्हाला मी माझे ना एक्सरे दाखवते. तर जे दोन हे आहे हाडांमधला जो गॅप असतो ना तो थोडासा कमी झालेला आहे, म्हणजे तिथली नस दबली गेली आहे आणि त्यामुळे मग हा प्रॉब्लेम होतोय. तुम्हाला पण असा त्रास होत असेल ना तर तुम्ही पण लवकर डॉक्टरच्या सल्ल्याने औषधं चालू करा, कॅल्शियमच्या गोळ्या चालू करा. नंतर खूप त्रास होण्यापेक्षा मग आत्ताच जे काय असेल ते ट्रीटमेंट घ्यायची चालू करायला पाहिजे. आणि जर तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की एक लाईक करा, कमेंट करायला विसरू नका.